करीत आहेत. यानंतर श्री डेबोज्योती चट्टोपाध्याय, इंडियन इम्युनॉलॉजिकलचे झोनल इन्चार्ज यांचा सत्कार प्रशांत विनायक पाटील हे करतील.
DJ Ashish SK K K K.
Prashant Vinayak Patil, Debojyoti Chattopadhyay, zonal incharge, Indian Immunological Company, NDDBची संलग्न संस्था, यांचा सत्कार करतायत. कृपया टाळ्या. संपलं. हेही झालं. यानंतर संघाचे दूध संघाचे संचालक श्री परागदादा मोरे हे उपस्थित झालेले आहेत. आप्पासाहेब पाटील आणि शेषराव पाटील यांनी त्यांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो. परागदादा मोरे यांचा सत्कार करायचा आहे. जळगाव दूध संघाचे संचालक तरुण तडफदार. Thank you. यानंतर हा जो कार्यक्रम आपण राबवित आहोत, जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ आणि इंडियन इम्युनॉलॉजिकल लिमिटेड ही NDDBची संयुक्त संस्था आहे. जनावरांचं आजार आणि पोषण याच्यावर ही संस्था काम करते आणि आपला व्यवसाय दुग्ध व्यवसाय असल्यामुळे या संस्थेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. मी माननीय चेअरमन साहेब यांना विनंती करतो की जंत निर्मूलनाचा कार्यक्रम म्हणजे गोळ्या वाटपचा कार्यक्रम आपल्याला आता करायचा आहे. त्याच्यानंतर गोळ्या वाटपाचा कार्यक्रम बोलवा ना कोणी, एक 3-4 लोक जर आले तर बरं होईल, म्हणजे संस्थेचे दूध उत्पादक.
जंत निर्मूलन ही फार मोठी मोहीम आहे आणि ही मोहीम आपण संपूर्ण जिल्ह्यात राबवत आहोत. ॲट ए टाईम 33 संस्थांना हा कार्यक्रम लाईव्ह दिसत आहे. अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. जनावरांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा. जंत अतिशय भयंकर प्रकार असतो. जंत जनावरांचा जीवसुद्धा घेऊ शकतो. या जंत निर्मूलनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवित आहोत. माननीय मान्यवरांच्या हस्ते जंत निर्मूलनाच्या गोळ्यांचं वाटप करत आहे. आपण त्या गोळ्या जनावरांना द्यायच्या आहेत. अतिशय भयंकर रोगातून आपण त्यांची मुक्तता करू शकतो आणि एक आरोग्य चांगलं राहतं जनावरांचं. त्याच्यानंतर लसीकरणाचाही कार्यक्रम आहे, तो 50% अनुदानाने आहे. जंत निर्मूलनचा कार्यक्रम 50% अनुदानाने आहे. आणि जनावरांच्या अंगावर जी गोचीड असतात, गोचीड माहिती आहे का? गोचीड निर्मूलन कार्यक्रम हा 100% अनुदानाने जिल्हा संघ राबवत आहे. याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि त्याचा फायदा घ्यावा. मी याच्यानंतर इंडियन इम्युनॉलॉजिकल्सचे झोनल मॅनेजर श्री डेबोज्योती चट्टोपाध्याय यांना दोन शब्द मार्गदर्शन पण बोलण्यासाठी विनंती करतो. चट्टोपाध्याय सर.
नमस्कार, धन्यवाद चेयरमैन साहब, एमडी साहब, अदर डिग्निटरीज। आप लोगों ने एक मौका दिया है बात करने के लिए। हमारा पूरा जो सहयोगी है किसान भाई, फार्मर्स, उन लोगों को मिलने के लिए। अभी जळगाव दूध संघ जो कार्यक्रम लेके आए हैं, जंतनाशन जो बहुत ज़रूरी है, उसका बारे में सर ने तो पहले ही बताया है। चेयरमैन साहब का मार्गदर्शन पे हम लोग और अच्छा करेंगे, क्योंकि जितना हम लोग पशु को देखभाल करेंगे उतना ही पशु अच्छा रिटर्न देंगे हम लोगों को। दूध उत्पादन बढ़ेगा, दूध का क्वालिटी बढ़ेगा, बच्चा टाइम पे होगा। इसके लिए जो जरूरी है, पहला पायदान होते हैं जंतनाशन, उसका बाद मिनरल मिक्सचर, गोमिक्स एमिक्स पाउडर जो इतने दिन से जळगाव दूध संघ दे रहा है, वो भी अनुदान भित्तिक दे रहा है आप लोगों को। सो उनका जो लाभ उठाना चाहिए आप लोग उठाइए, आप लोग भागीदार बनिए। ये जो विकास से ब्रांड नेम जो है उसका साथ हम लोगों का विकास हो, इसकी यही आशा रखते हैं। धन्यवाद।
यानंतर मी माननीय अध्यक्ष साहेब यांना विनंती करतो, त्यांनी मार्गदर्शनपर दोन शब्द बोलावे. श्री मंगेश दादा.
आजच्या या सामूहिक जंतू निवारण, लसीकरण आणि गोचीड या सर्व अनुषंगाने घेतलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आमचे स्थानिक संचालक, माझे सहकारी आदरणीय रावसाहेबदादा भोसले, माझे दुसरे सहकारी परागदादा, आमच्या संस्थेचे MD Morkhade साहेब, Chattopadhyay जे NDDB कडनं आलेले आहेत, झोनल इन्चार्ज, ते माझा मित्र या क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करून कायम त्याचं कौतुक आम्ही करत असतो की दुधावर एखादा तरुण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. ते माझे मित्र उदयजी अहिरे, या आपल्या संस्थेचे चेअरमन इंद्रजितजी पाटील, महादू पाटील, अशोक नाना, सुरेश बापू, माझ्यासोबत आलेले माझे मित्र नंदूजी, नंदू सर, सुनील दादा सर, सर्व उपस्थित गावातील प्रमुख मान्यवर, आमच्या सर्व भगिनी, वाय चेअरमन सुनंदाताई, सर्वच कसगावचे आमचे पिंपरी आणि कसगावचे आमचे राजूभाऊ असतील, तिथले संस्थेचे स्थानिक चेअरमन, सगळेच या गावातील वडीलधारी मंडळी. खरं तर एक प्रातिनिधिक कार्यक्रम आम्ही इथं घेत आहोत आणि संस्थेकडून खाली दूध उत्पादकांना त्यांना काही औषधं देऊन काही काही प्रमाणात आमच्याकडनं आणि काही प्रमाणात शेतकऱ्यांकडनं पैसे घेऊन अशा पद्धतीने आपण एकंदरीत हा कार्यक्रम घेतोय. आज तर सामायिक जंतू निर्मूलन या विषयावर 33 संस्था हा एकत्रित कार्यक्रम आज हा राबवत आहे. शेतकरी वर्गामध्ये प्रशिक्षण वर्ग घेऊन जवळजवळ 48 गावांमध्ये 1472 शेतकऱ्यांना आपण हे प्रशिक्षण देत आहोत. याचा लाभ त्यांनी घेणार आहेत, घेतील. पशुवैद्यकीय संदर्भात आम्ही आता एक तज्ज्ञ डॉक्टरांची निवड करायचं ठरवलं आहे, जेणेकरून भविष्यात एक ती मोठी मदत. सगळ्यांचा सत्कार करून घ्या वाल्मिक दादा.
तो एक आम्ही प्रयत्न करतोय. जिल्ह्यातील प्रत्येक गावात त्यांचे काही गावांच्या चांगल्या पद्धतीने 5 गोठे निवडून त्या शेतकऱ्यांना दूध वाढीसाठी, प्रजनन पचनक्रियेसाठी, दुधाची गुणवत्ता वाढवण्यासाठी मार्गदर्शन आणि विकास आमच्या जळगाव दूध संघाकडून त्यांना सवलतीच्या दरात काही प्रमाणात साहित्य पुरवायचा आम्ही निर्णय घेत आहोत. खरं तर वाल्मिकदादांनी सांगितलं, खरं तर ही परिस्थिती आहे की दुधाचे भाव हे सगळेच महाराष्ट्रभराची परिस्थिती जर पाहिली तर खरंच अवघडच आहे. आता काही संस्थांनी आम्ही उद्या बैठकीत आम्ही निर्णय घेतोय आणि उद्या नक्कीच उद्या नंतरची परवाची भाववाढ तुम्हाला लागू होईल, यात काही शंकाच नाही. येणाऱ्या काळात खरं तर आम्ही ज्यावेळेस दूध संघ ताब्यात घेतला त्यावेळेस 6.5 कोटी रुपये त्या दूध संघात नुकसान होतं आणि 8.5 कोटीचं डिसेंबरपर्यंत होतं, 1.5-2 करोड रुपये आम्ही ते नुकसान कमी केलं आणि 6.5 कोटी रुपये त्या मार्चच्या अखेर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला आम्ही नवीन संचालक मंडळाने ती जबाबदारी स्वीकारली. त्या वर्षाचं नुकसान 6.5 कोटी रुपये असताना दुसऱ्या वर्षात त्या दूध संघाला नफ्यात आणायचं होतं. त्या दृष्टिकोनातून आपण संघ वर्षभरात पुन्हा 8-8.5 कोटी रुपये नफ्यावर आणला. मागच्या वर्षी 70 पैशाचा आपण फरक दिला. वर्षभरात म्हणजे असे लोक म्हणायचे की पुन्हा NDDB कडे संघ जाईल का नाही जाईल का काय, परंतु मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळात जळगाव दूध संघाची परिस्थिती महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 नामांकित दूध संघांमध्ये यावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. अगदी चेअरमन म्हणून मी तुम्हाला सांगतो की त्या दूध संघात पहिला असा चेअरमन इतिहासातला असेल. मी कधी तिथं गाडी, डिझेल, अगदी घरचं दूध असतं म्हणून ते मला चहा पाजतात, त्यांना मी तेवढंही सांगितलंय की चहाची जरी बिलं तुम्ही माझ्याकडनं घेऊन टाकले तरी चालतील. शेतकऱ्यांच्या हितासाठी तिथं आपण गेलो आहोत. त्या दृष्टिकोनातून कायम प्रयत्नशील राहून काम करायचा आमचा मानस आहे. खरं तर बोदवडे दूध उत्पादक सहकारी संस्थेने गेल्या अनेक वर्षापासूनचा एक ज्याला आपण म्हणतो की या दूध क्षेत्रात स्वतःचं नाव टिकवण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला प्रयत्न केला आहे.
17-18मध्ये साधारणतः 7,11,000 रुपयाच्या भागभांडवलाच्या संस्थेचा नफा हा 18,35,000 रुपये होता. 18-19चा 18,53,000 रुपये होता. 19-20ला 20 लाख रुपये होता. 20-21ला 21,24,000, 21-22ला 21,38,000, 22-23ला 24,24,000 आणि 23-24ला 23,00,067. म्हणजे 23-24ला जिल्ह्यातून प्रथम, नंतर जिल्ह्यातून द्वितीय, जिल्ह्यात कायम अग्रगण्य राहिलेली ही संस्था राहिलेली आहे. खरं तर माझ्या मते आमच्या काकांचं दुकान आणि ही संस्था बाजूलाच असायची तिकडे, त्याच्यामुळे लहानपणापासून बोदरड्याचं आणि माझा एक ऋणानुबंध राहिलं आहे. पारिवारिक संबंध माझे या गावाशी त्या निमित्ताने तेव्हाही राहिले होते, आजही आहेत. खरं तर बोदरडं जर म्हटलं तर आम्हाला जरी मतदारसंघ वेगळा असला परंतु बोदरड्याच्या कणाशी, कजगाव, निंभोरा, पिंपरी या परिसरातील जेवढी 20-25 गावं आहेत या गावांना या मतदारसंघातला आमदार कोण व्हावा जेवढं औत्सुक्य असतं तेवढं चाळीसगावला मंगेशदादा आमचा आमदार झाला पाहिजे, यासाठी हे सगळे लोक प्रयत्नशील असतात. मी तर किशोरआप्पा इथं नाहीत, किशोरआप्पा राहिल्यावर त्यांना सांगितलं असतं की आप्पा हे राहतात तुमच्याकडे पण काम माझं जास्त करतात. ही अशी परिस्थिती इथली सगळ्यांची. पण माझंही तेवढंच काम आहे की माझंही तुमच्यावर तेवढंच प्रेम राहील आहे. मला इथं तरुण मित्र काही भेटले, त्यांना मी विचारलं गायींचं तुमचं काय चाललंय, त्यामुळे आम्ही आता गायींचं घेण्याचा प्रयत्न करतोय. साहजिकच प्रश्न आला, गाई घेतल्याशिवाय बाई भेटणार नाही, पुढे लग्न होत नाही आपण पाहतोय, पण काहीतरी एक जोडधंदा केला पाहिजे. रवींद्र पाटलांची एक गाय आम्ही पाहिली. रवींद्र पाटलांची गाय दिवसाला 25 लिटर भुरी गाय दूध देते. आमच्या एक भगिनी त्यांचं एक लहानसा वासरूचा आपण त्यांचा सत्कार केला, सुनंदा त्यांचा आपण सत्कार केला. आणि मला असं वाटतं की या व्यवसायाला भविष्यात अधिक चांगल्या पद्धतीने समृद्ध करण्यासाठी, जेणेकरून एक पूरक व्यवसाय शेतकऱ्यांना तो मिळेल, त्या दृष्टिकोनातून जळगाव दूध संघ शेतकऱ्यांच्या कायम पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करेल. आज तर खरं तर बोदरड्याला वाल्मिक भाऊ म्हटला की तुम्हाला यावंच लागेल. चेअरमन वाल्मिक साहेब सगळ्यांचं जिथलं माझ्या मते मी या वर्षभरातला पहिलाच कार्यक्रम या संस्थेवर घेतोय निश्चित, कारण की माझ्या दूध संघाच्या वेळेस उदय असेल, वाल्मिक भाऊ असेल, राजू भाऊ असतील, या सगळ्या टीमने पिंपरीवाल्यांनी इतकं सगळ्यांनी जोरात काम केलं की जिल्हाभर ते सगळ्यांनी लक्ष घातलं, मदत केली आणि आपण सगळ्यांनी एक चेअरमन पदाची जबाबदारी दिली.
खरं तर मागच्या वर्षी हा दूध संघाचा झालेला लॉस, नुकसान भरून काढण्यात गेला. हे वर्ष स्थिर सावरवण्यात गेलं. निश्चित आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळात जळगाव दूध संघाच्या माध्यमातून बोदर्डे दूध उत्पादक सहकारी सोसायटींसारख्या अनेक आमच्या ज्या संस्था आहेत त्यांना या प्रवाहात आणून चांगल्या पद्धतीने शेतकरी समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असणार आहे. आज ज्या संस्थेवर हा कार्यक्रम घेतला आहे त्या संस्थेचं मी विशेष कौतुक करेल की कायम जेव्हाही तालुक्यातली संस्था असेल, जिल्ह्यातली संस्था असेल, कुठल्या संस्थेला प्रथम मिळाला, द्वितीय मिळाला, तृतीय मिळाला, त्यात अगदी गेल्या 17-18 पासूनचा जर इतिहास बघितला तर बोदर्डे दूध उत्पादक सहकारी संस्थेचा नंबर हा त्यात कायम राहिलेला आहे. या संस्थेने कायम नाव टिकवलं आहे आणि मला असं वाटतं की हे नाव टिकवण्यामध्ये तुमचा देखील महत्त्वाचं योगदान राहिलं आहे. तुम्ही दूध देताय, तुम्ही त्या संस्थेला सोबत सभासद म्हणून काम करताय आणि संस्था देखील अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या मते की आम्ही जो फरक देतो त्यापेक्षाही जास्त फरक कायम संस्था इथे देत असते. मी संस्थेचे चेअरमन इंद्रजित पाटील, आमच्या व्हाईस चेअरमन सुनंदाताई, आमचे सचिव वाल्मिक दादा आणि इथल्या पूर्ण बोदर्डे दूध उत्पादक सहकारी सोसायटीचे सगळे संचालक आणि उत्पादक यांचं मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पायंडा या संस्थेचा विकासाचा, म्हणजे विकास या नावाला शोभेचं काम ही संस्था करते. येणाऱ्या काळात या संघाच्या माध्यमातून कर्ज शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उपलब्ध करून मधल्या काळात जनरल मॅनेजर आणि झोनल मॅनेजर यांच्यासोबत महाराष्ट्र बँकेसोबत आम्ही काही टायअप करायचं चाललं आहे. काही बँका आणून शेतकऱ्यांना कर्ज करून देण्याच्या संदर्भात आमचा प्रयत्न चालला आहे. पण माझं तुम्हाला म्हणणं असेल, कर्ज घेतल्यानंतर ते कर्जाचा वापर गाई आणि म्हशी यासाठी घेतला पाहिजे. बऱ्याचदा आम्ही पाहतो की मुलीचं लग्न आहे आणि बँकेकडनं फक्त आम्हाला कर्ज करून द्या, कर्ज करणारे काही ठराविक लोक असतात ते करूनही देतात आणि त्या पैशाचा वापर आपण दुय्यम व्यवसाय म्हणून केला पाहिजे. तो न होता तो पैशाचा वापर लग्न, घर बांधणं की ज्यातनं उत्पन्न मिळणार नाही अशा ठिकाणी आपण करतो. माझं तुम्हाला सगळ्यांना म्हणणं असेल की आपण जर कर्ज घेत असाल त्याचा वापर देखील चांगला केला पाहिजे. आज सामायिक जंतू निर्मूलन प्रशिक्षण वर्ग आणि गोचीडचं कार्यक्रम या सगळ्याच्या अनुषंगाने मला आपण इथे बोलवलं म्हणून मी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा जाताना एकच सांगेल की बोदरड्याचे नाही माझे जे ऋणानुबंध आहे ते अगोदरही राजकीय जीवनाच्या अगोदरपासून राहिले. इथं बरेचसे माझे तर हे गाव म्हटलं तर अर्धं माझं नातेवाईकांचं, अर्धं काय जवळजवळ 70% गाव नातलगांचं आहे, नातेवाईकांचं आहे आणि अगदी सगळे जवळचे जीवाभावाचे लोक इथं आहेत. या निमित्ताने का असेना संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्या वडीलधाऱ्यांना भेटण्याचा योग आला, दूध उत्पादकांना भेटण्याचा योग आला, तरुण मित्रांना आणि आमच्या भगिनींना देखील भेटण्याचा योग आला. निश्चित येणाऱ्या काळात जळगाव दूध संघाच्या माध्यमातून आपण आर्थिक प्रगतीसाठी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका आमची असणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं म्हणून मी तुमचा आभार व्यक्त करतो. मलाही पुढचे सगळे नियोजित कार्यक्रम आहेत तिथेही जायचं असल्यामुळे आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.